लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये संगीता चांदेकरांना भेटून घरी आलेली असते. चांदेकरांना भेटून ज्या वेळेला संगीता घरी येते त्यावेळेला संगीताला सरोजने सांगितलेलं सारखं वाक्य आठवत असतं की आत्ता लग्नाची बोलणी करायची ती तुमच्या घरी. मग मात्र संगीता हादरते. घरी आल्यावरती आता कलाचे बाबा संगीताला या सगळ्यासाठी विरोध करतात की हे बघ, हे लग्न होणं नाही, आपण एखादा चांगल्या परिस्थितीचा इतका श्रीमंत नको पण बऱ्यापैकी मुलगा एखादा शोधूया आणि आपण आपल्या नैनीचं लग्न लावूया. यावरती संगीता म्हणते अजिबात नाही, लग्न होईल तर इथेच होईल. नैना म्हणते बाबा काय प्रॉब्लेम काय आहे, अद्वैतला मी आवडती आहे आणि जर का त्याला मी आवडत असेल तर माझं लग्न लावून देण्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. संगीता म्हणते मी सुद्धा हेच सांगते, मी काही स्वतःहून त्यांच्या घरी गेले नव्हते लग्नाची मागणी घालायला, नैनासोबत त्यांनी आता आपल्याला घरी बोलवलं होतं, तुम्ही आला नाहीत, मी एकटी गेले. त्यांनी मला लग्नाची मागणी डायरेक्ट घातली नैनीसाठी आणि त्यांनी लग्नाची मागणी घातल्यावरती आपण त्याला नकार द्यायचा म्हणजे किती उर्मटपणाचं होईल ते. यावरती कलाचे बाबा म्हणतात अगं पण आपली परिस्थिती काय, त्यांची परिस्थिती काय, त्यांनी जरी लग्नाची मागणी घातली असली तरीसुद्धा आपण ही मागणी मान्य करू शकत नाही. त्यावरती आता मात्र संगीता खोटं बोलायला लागते. संगीता सांगते त्यांना सगळी परिस्थिती इथली माहिती आहे, त्यांना माहिती आहे की तुमचं एक मिसळचा गाडा आहे, आपल्या कलीचं एक छोटंसं दुकान आहे आणि आपण खूप गरीब आहोत हे त्यांना माहिती आहे. यावरती कलाचे बाबा म्हणतात काय बोलतेस, हे सगळं माहिती असून सुद्धा ते या लग्नाला तयार झालेत. यावरती संगीता सांगते हो. संगीता विचार करते काहीही झालं तरी खोटं का होईना, खोटं बोलून तरी मला माझ्या मुलींचं लग्न लावून द्यायला पाहिजे. एका खोट्याने जर का माझ्या मुलींचं भलं होणार असेल तर यासाठी मी काहीही करायला तयार आहे. संगीता म्हणते हो त्यांना माहिती आहे, त्यांना सगळं माहिती आहे आणि त्यांना आता आपल्याला भेटून लग्नाची बोलणी करायची आहे. पण संगीता हे मात्र सोयीस्करपणे सांगत नाही की त्यांना आपल्या घरी येऊन सगळं बघून लग्नाची बोलणी करायची आहे. संगीता या सगळ्यामध्ये गोष्ट लपवते आणि तिच्या डोक्यात प्लॅन असतो. कलाचे बाबा म्हणतात असं कसं शक्य आहे. संगीता म्हणते अहो हो मी सगळं सांगून आले. कला म्हणते खरंच बोलतेस तू आई? यावर ती संगीता म्हणते अगं हो आपली परिस्थिती त्यांना मी सांगितलेली आहे, कोणताही मोठेपणा केला नाही ग मी, कारण माझ्या नैनीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. उद्या तिकडे गेल्यावरती जर का आपलं खुराड्यासारखं घर त्यांच्या समोर आलं तर काय होईल, मग आपल्या नैनीला त्रास होईल की नाही, म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत संगीता आता खोटंच सगळ्यांशी बोलते. कलाच्या बाबांना विचार पडतो जर का त्या लोकांना आपली गरिबी मान्य असून तो खरंच नैनाच्या प्रेमात पडला असेल तर काय हरकत आहे. यावरती संगीता म्हणते आपल्याला तयारी करायला पाहिजे ना, करायचं ना, काय वाटतंय तुम्हाला का आजचं स्थळ घालवायचं. मग मात्र कला म्हणते बाबा मला असं वाटतंय जर त्यांना सगळं माहिती असेल तर आपण या लग्नाला होकार देऊया किंवा या लग्नाची बोलणी करायला सुरुवात तरी करूया. मग कलाचे बाबा तयार होतात. आता मात्र संगीताने खोटं बोलून कला आणि कलाच्या बाबांना जरी पटवलं असलं तरी सुद्धा प्रश्न बाकी असतो तो चांदेकरांनी आपल्या घरी यायचा. चांदेकरांच्या घरात फुशारकी मारत संगीताने सांगितलेलं असतं की नैनाचे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहेत आणि बिझनेससाठी बाहेरगावी गेलेत. आमचे पण बरेचसे इम्पोर्ट एक्सपोर्टचे बिझनेस आहेत आणि बरंच काही आम्ही करतो, हँडक्राफ्ट वगैरे आमचं बरंच आहे, असं खोटं बोललेली असते. आता मात्र संगीता पुढे प्रश्न पडतो की हे खोटं कसं खऱ्यामध्ये करायचं. पण संगीताला काहीही करून नैनाचं लग्न अद्वैतसोबत लावायचं असतं, त्या ध्येयाने ती पछाडलेली असते आणि त्यासाठी तिला आता काहीही करून हे लग्न घडवून आणायचं असतं. आणि तेवढ्यातच संगीताच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते. त्यावेळेला कलाचे बाबा आत्तापर्यंत तयार झालेले असतात आणि संगीताला काहीही करून श्रीमंत घरामध्ये त्यांचं स्वागत करायचं असतं. मग मात्र आता इकडे संगीता सांगत असते, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला त्यांना आता बोलवायला पाहिजे. कलाचे बाबा म्हणतात ठीक आहे, तू आपल्या घरी त्यांना आता बोलव. आता नैनी खुश होते आणि आता कलाला मिठी मारते आणि म्हणते आज तुमच्यामुळे माझं लग्न होणार आहे. पण संगीताच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आबांनी सांगितलेलं असतं ठीक आहे, तुम्ही आता खऱ्यांच्या घरी जाताय, मग मला असं वाटतं येताना तुम्ही ना साखरपुड्याची तारीखच काढून घ्या. सरोज म्हणते आबा पण इतकी घाई करण्यात काही अर्थ आहे का? आबा म्हणतात हो, घाई तर करायलाच पाहिजे, कारण सांगू का उगाच उशीर करण्यात काही अर्थ नाही. बाकी सोहम आणि त्याच्या पाठोपाठ राहुल या दोघांची पण लग्न आहेतच की नाही, मग एक लग्न उरकूया, मग आपल्याला दुसऱ्या लग्नाचा विचार करायला काय वाटतं सरोज तुला? सरोज म्हणते ठीक आहे आबा, जसं तुम्ही म्हणाल तसं. आम्ही ना चांदेकरांच्या घरी जाण्याची त्यांच्याशी फोनवरती बोलून घेतो आणि कधी घरी जायचं, तिचे वडील कधी नैनाचे येत आहेत, ते बाहेर गेलेत ना, आणि ते ठरवतो. यावरती आता इकडे रोहिणी विचार करते, पण ह्या मूर्खबाईने काहीतरी सोय करायला पाहिजे ना, नाहीतर जर का त्या घरात गेले तर खूप मोठी गडबड होईल. आणि ती आता काय करावं, आपण तर याच्यात काही करू शकत नाही, आपण जर ह्याच्यामध्ये इंटरफेअर केलं तर मात्र आपल्याला हे सत्य माहिती आहे आणि मग आपला डाव सगळ्यांच्या समोर येईल. पण या खरेला काहीतरी करायलाच पाहिजे आहे, तशी जहांबाजबाई करेलच काहीतरी. तोपर्यंत इकडे आता राहुलने नैनीला फोन करत गोड गोड बोलत तिच्याशी आता जवळजवळ प्रेमाचे संबंध जोडलेलेच असतात. एकदा अद्वैतला संशय पण येतो, पण त्यावेळेला राहुल आता आपण नैनीसोबत नाही तर दुसऱ्या मुलीसोबत बोलतोय असं बोलत असतो. तोपर्यंत संगीताच्या डोक्यामध्ये विचार येतो. संगीताच्या डोक्यात विचार येतो की आत्तापर्यंत आपल्या बहिणीशी नसलेले आपले संबंध आपण जोडले पाहिजेत आणि हे संबंध जोडून आपण तिचाच वापर करून हे लग्न जुळवून आणलं पाहिजे. आणि त्याच वेळेला इकडे संगीताला फोनवरती सरोज विचारते की आम्ही कधी यायचं, तेव्हा आता संगीता सांगते 2 दिवसामध्ये तुम्ही नक्की या, ॲड्रेस तुम्हाला पाठवते. पण आता ॲड्रेस कुठचा पाठवायचा हे माहितीच नसतं. तोपर्यंत रोहिणी येते आणि म्हणते काय झालं? सरोज सांगते की खरेंचा फोन आला होता, 2 दिवसांनी त्यांनी बोलवलंय. रोहिणी म्हणते हो का, खरंच का? तोपर्यंत इकडे संगीता सांगत असते की माझ्या बहिणीचा मला कॉल आला होता आणि माझ्या बहिणीने मला भेटायला बोलवलंय. तर कलाचे बाबा म्हणतात अगं पण आत्तापर्यंत तुमच्या दोघींच्यात बोलाचाली बंद होती ना?
तर संगीता सांगते, हो तिने बोलवलंय मला आणि आता मी तिच्याशी फोनवरती बोलून घेतलंय, तर मला असं वाटतंय आपण ना नैनीच्या बघण्याचा कार्यक्रम हा माझ्या बहिणीच्या घरी करूया. यावरती आता कला आणि बाबा दोघांनाही हे पटत नाही. दोघं जण एकमेकाकडे बघतात आणि कला म्हणते, आई का गं, आपलं घर आहे ना इथे. यावरती संगीता म्हणते, अगं पण काय झालंय माहिती आहे का तुला, मी तिला फोन केला होता ना, म्हणजे आपल्या नैनीच्या लग्नाचं ठरतंय हे सांगायला, तर ती मला म्हटली बघ जर का तुझ्या माझ्यात आता दुरावा नको असेल तर तू नैनीच्या सगळ्या लग्नाचा पासून सगळा कार्यक्रम माझ्याकडे कर. असं म्हणत संगीता खोटंच बोलते. खरं तर संगीता आपल्या बहिणीकडे जाऊन तिच्याशी संबंध जुळवून तिला रिक्वेस्ट केलेली असते की काहीही कर आणि मला मात्र या लग्नामध्ये तुझी मदत हवी आहे, माझ्या नैनीचा लग्न धूमधडाक्यात व्हावं अशी माझी इच्छा आहे, माझ्या नैनीचा लग्नाचा जो काही खर्च असेल तो तू उचल. असं म्हणत संगीताने आपल्या बहिणीकडे रिक्वेस्ट केल्यावर ती बहिणीने मोठ्या मनाने हे मान्य केलेलं असतं, पण बहिणीला बाकी काही माहिती नसतं. मात्र कलाला आणि कलाच्या बाबांना हे काही पटलेलं नसतं. कलाचे बाबा म्हणतात, संगीताला किती सांगावं तरी कळत नाहीये, पण ठीक आहे जाऊ दे, होऊ दे तिच्या मनासारखं, चांदेकरांच्या इव्रतीला शोभेल असं लग्न होऊ दे. कला म्हणते, नाही बाबा पण मला हे पटत नाही, मावशीचे उपकार आपण का घ्यायचे. यावरती बाबा म्हणतात, मला पण नाही पटलं तरी आपलं चालणार आहे कुठे, आता तिने सगळं ठरवलेलंच तर आहे ना. असं म्हणत दोघं गप्प बसतात. पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो ज्या वेळेला संगीताच्या बहिणीकडे, श्रीमंत बहिणीकडे नैनीच्या बघण्याचा किंवा नैनीचं लग्न ठरण्याचा कार्यक्रम होतो आणि आता श्रीमंत बहिणीला संगीताचा सगळा कावा कळतो की हिने आपल्याच घर आहे असं सांगून आपल्या मोठेपणावरती नैनीचं लग्न ठरवायचं जमवलंय आणि त्यामुळे ती संगीताचे डोळे उघडणार असते. आणि त्याच वेळेला नैनी अचानकपणे लग्नातून पळून गेल्यामुळे अद्वैत आणि कलाचं लग्न होताच कलाच्या मनाचा मोठेपणासुद्धा अद्वैत समोर येत त्या दोघांचं आयुष्यामध्ये एक वेगळा टर्निंग पॉईंट. आणि इकडे आता संगीताने खोटं बोलून बहिणीचा वापर करून लग्न केल्यामुळे संगीताच्या बहिणीने तिचे उघडलेले डोळे, या सगळ्यामधून मालिका एका वेगळ्या वळणावरती जात आता मात्र टर्न अँड ट्विस्टचा सगळा मिक्स मसाला होत मालिकेमधील येणारे पुढील पुढील अपडेट्स खूप रंजक असणार आहे.